दुसरा असं म्हणणं आहे की मी सुरेश यांचा सुरुवातीला निषेध करते कारण इव्हेंट मॅनेजमेंटच्या मुद्द्यावर बोलताना ते घसरले हे पहा मी कुठेही काल घसरलेलो नाही काही नाही आणि त्यांनी माझा निषेध केलाय मला असं वाटतं त्यांनी माझं जे स्टेटमेंट आहे एस पी ऑफिसच्या ते पुन्हा एकदा रिवाइ करून पहावं त्याच्यात ऑब्जेक्शन कुठे बाब मी बोललेलो नाही आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका ठाई प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा त्यांनी रिवाइंड पाहावं आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचा वगैरे काही संबंध नाही त्या काय माझ्या दुश्मन नाही माझे त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्या जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करू राजकारणामध्ये राजकारणामध्ये त्यांना कशा काय त्यांना स्पष्ट होईल की तुम्ही काय बोलला होता माझं मत असं आहे की मी माफी विफी काही मागणार नाही आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती आहे संतोष देशमुखच्या खून प्रक प्रकार खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घोणपणे अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डाय हिरोईन हिरोईनकडे ढकलू नका तुम्हाला माझी विनंती आहे माणूस आमचं आहे ज्याचं जळतंय त्याला कळतंय लेकर बाळा बघितलं ले नाही का तुम्ही एवढले एवढे आता कशाला हे ऑनलाईन सोडून द्या चला प्लॅन आहे काय प्लॅन आहे का डायव्हर्ट करण्याचा डायव्हर्ट करीत असेल कुणाचे त्यांचे आणि कुणाचे संबंध आहेत वैयक्तिक मैत्री असेल मी संबंध नाही म्हणत संबंध शब्द परत घेतो त्यांची बीड जिल्ह्यातल्या कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीशी मैत्रीचे संबंध असावेत आणि त्या त्याच्यातनं मला वाटतं त्यांनी हे केलेलं असावं माझी हात जोडून पाया पडून विनंती आहे प्राजक्ता ताईंना हे आता जे स्टेटमेंट केलं याच्यावरती तुम्ही थांबवा त्यांचं नाव माझी चूक नाही झालेली अरे बाबा इव्हेंट मॅनेजमेंट होते ना तुम्ही पहिल्यांदा आल्या दिसतात इथं काय काय इव्हेंट मॅनेजमेंट चालतंय आमच्या जिल्ह्यात तेवढं जरा बघून या भाऊ झाल्या हे मला माझं मत आजही ठाम आहे मी त्याच्यावरती राहणार नाही ना ना त्यांनी माझा निषेध केला असेल एक वेळा त्यांना जाऊन मुंबईमध्ये मी भेटेल की हा हे तुमचं चुकीचं आहे ताई तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोललेलं लक्षात घेतलं आहे आणखी एकदा काढतो मी ते आणि त्यात जर काही चुकीचं मी बोललो असेल माझ्या ठाई तर काय मी चुकीचं बोललेलो टेक्निकली प्रेस संताप आक्रोश पाहू नाही का कुणीतरी प्रेस घ्यावयाला लावली का काय त्यांनी विचारावं पण माझी आपल्याला हात जोडून काय पडून टेक्निकली एक मिनिट आहे का टेक्निकली वगैरे मला अजिबात समजून सांगू नका Uh, मला टेक्निकली कळतं नॉन टेक्निकल कळतं गुरामागलं कळतं खुरप्याचं कळत सगळं कळत राजकारणामध्ये कुणाची तरी कोंडी झालेली आहे म्हणून ती कोंडी फोडण्यासाठी अशा काही कृपत्या लढवल्या जाऊ शकतात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा फोकस डायव्हर्ट व्हावा यासाठी केलेली प्रेस कॉन्फरन्स